नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थी रजिस्ट्रेशन करत आहेत, बट महत्त्वाचं म्हणजे ते रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर शेवटला स्क्रीनवर लॉगिन आयडी दिसत असतो, बट तो विद्यार्थी नोट करून ठेवत नाही आहेत किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढत नाही आहेत किंवा त्याचं PDF download करत नाही आहेत. तर बऱ्याच वेळेस अशी अडचण विद्यार्थ्यांना जाणवत आहे. तर तो लॉगिन आयडी आणि तुम्ही जनरेट केलेला पासवर्ड कसा परत मिळवून घ्यायचा आहे, लॉगिन आयडीच्या बाबतीमध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत, तर तो लॉगिन आयडी तुम्ही विसरला तर कसा मिळवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, जी mahafijcadmissions.in ही साईट आहे. त्याच्यावर गेल्याच्यानंतर असा इंटरफेस दिसेल, तिथं लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यावर परत तुम्हाला लॉग इन पासवर्ड विचारायला लागेल, बट तुमच्याकडे लॉगिन आयडी नाही आहे, पासवर्ड पण नाही आहे कदाचित, किंवा पासवर्ड आहे तर लॉगिन आयडी नाही आहे. तर खाली एक ऑप्शन दिसतंय बघा, फॉरगेट पासवर्ड म्हणून, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर जो होता तो तिथं टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर सिक्युरिटी क्वेश्चन टाकायचा आहे, जो सिक्युरिटी क्वेश्चन तुम्ही रजिस्ट्रेशन करताना टाकला होता. 5 क्वेश्चन्स आहेत बेटा तिथं, काय what is your grandfather name, what is your best friend, what is your favourite game. हे रजिस्ट्रेशन करताना तुम्ही एक क्वेश्चन टाकला होता आणि त्याचा आन्सरही टाकलं होतं. पहा, ते जे क्वेश्चन होता तो क्वेश्चन सिलेक्ट करा आणि त्याचं जे आन्सर होतं ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. आणि सबमिट केल्याच्यानंतर तुम्ही जो इथं मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला टेक्स्ट मेसेज जातो.
टेक्स्ट मेसेजमध्ये तुमचा लॉगिन आयडी आणि पासवर्ड तुम्हाला पाहायला मिळेल. इथं मला टेक्स्ट मेसेज आलेला आहे आणि त्यामध्ये लॉगिन आयडी दिसत आहे आणि पासवर्डसुद्धा दिसत आहे. अशा पद्धतीनं ही पासवर्ड आणि लॉगिन आयडी यूज करून तुम्ही परत वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून पुढची ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही कॉमेंट अपेक्षित आहेत तुमच्याकडून, काही अडचणी असल्या तर मला कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.